ट्रेडर्स, मी विपुल वानखडे तुमचं बिग बुल फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये स्वागत करतो. सो आज आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या क्लासिफिकेशन सिस्टमवर थोडं महत्त्व देऊया. सो बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या हजारो कंपन्या त्यांच्या परफॉर्मन्स, ट्रेडिंग व्हॉल्यूम आणि कंप्लायन्स ह्या सगळ्या गोष्टींवरतून डिसाईड होतं की त्यांना कोणत्या ग्रुपमध्ये ॲड केले जाणार, जसे की A group, B group, T group आणि Z group. Z Group, the warning zone. Z Group हा सगळ्यात रिस्की ग्रुप आहे. झेड ग्रुपचे कंपनी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे कोणतेही नियम फॉलो करत नाही, जसे की इन इन्व्हेस्टरचे कंप्लेंट न सोडवणे, क्वार्टरली रिपोर्ट्स न देणे, प्लस सेबीचे गाईडलाईन्स न फॉलो करणे. कंपनीमध्ये कोणत्याही प्रकारची ट्रान्सपरन्सी नसते. हे खूप रिस्की आहे. जर तुम्हाला असे कोणत्या प्रकारचे शेअर्स भेटले किंवा कंपनी दिसली तर जस्ट स्टे अवे, त्याच्यामध्ये ट्रेड करू नका, कारण अशा कंपनीमध्ये लिक्विडिटी कमी, मॅन्युप्युलेशन जास्त आणि रिस्क होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर अशा प्रकारे आपण A group, B group, T group आणि झेड ग्रुपची माहिती दिली.
मे बी इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी आपली कंपनी कोणत्या ग्रुपमध्ये आहे ते बघा. तेच ठरवतं की तुमचे इन्व्हेस्टमेंट किती सेफ आहे आणि किती रिस्की आहे. सो अशा प्रॅक्टिकल व्हिडिओसाठी फॉलो करा बिग बुल फायनान्शियल सर्व्हिसेसला.